सांबरे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू झाला असून जनतेचं काम करणाऱ्या उमेदवारालाच निवडून द्या असं आवाहन निलेश सांबरे यांनी केलंय. शक्ती प्रदर्शन करताना सांबरे यांनी लाखोंची गर्दी जमवली. त्यांच्या या शक्ती प्रदर्शनानं विरोधकांना धडकी भरली आहे. दुसरीकडे सांबरे यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भिवंडीतील मुरबाड, शहापूर, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण अशा सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जोमानं प्रचाराला सुरुवात केली आहे. जिजाऊ संघटनेचं काम प्रत्यक्ष बघूनच मतदान करा असा संदेश देत यंदाचं मतदान जरा विचार करूनच या संकल्पनेखाली सोशल मीडियावर त्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल व्हिडिओनं सध्या सर्वत्र धुमशान घातलं असून सर्वत्रच या व्हिडिओची देखील चर्चा आहे. प्रत्यक्ष प्रचारासह सोशल मीडियावरही सध्या जिजाऊच्या निलेश सांबरेंचा बोलबाला हा बघायला मिळतोय. कुठली मोठी राजकीय पार्श्वभूमी नसताना मागील पंधरा वर्षात स्वखर्चातून केलेल्या आपल्या सामाजिक कामाच्या जोरावर ते या लोकसभा निवडणुकीसाठी मतदारांना सामोरं जात आहेत आणि जनतेतून त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. केवळ उमेदवारी अर्ज भरण्यासाठीच किमान एक लाखांच्या आसपास लोक हे निलेश सांबरे यांच्या प्रेमापोटी जमल्याचं सुद्धा बघायला मिळालं. इतकी लोकप्रियता असलेला ठाणे जिल्ह्यातला हा सध्याचा एकमेव नेता असल्याचं बोललं जात आहे. तर निलेश सांबरे यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू झाला असून जनतेचं काम करणाऱ्या उमेदवारालाच निवडून द्या असं आवाहन निलेश सांबरे यांनी केलंय. शक्ती प्रदर्शन करताना सांबरे यांनी लाखोंची गर्दी सुद्धा जमवली. त्यांच्या या शक्ती प्रदर्शनानं विरोधकांना मात्र चांगलीच धडकी भरली आहे. दुसरीकडे सांबरे यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भिवंडीतील मुरबाड, शहापूर, भिवंडी पूर्व तसंच भिवंडी पश्चिम आणि भिवंडी ग्रामीण अशा सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये जोमानं प्रचाराला सुरुवात केली आहे. जिजाऊ संघटनेचं काम प्रत्यक्ष बघूनच मतदान करा असा संदेश देत यंदाचं मतदान जरा विचार करूनच या संकल्पनेखाली सोशल मीडियावर त्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल व्हिडिओनं सध्या सर्वत्र धुमशान घातलंय. सर्वत्रच या व्हिडिओची देखील चर्चा आहे.